संजय गांधी श्रावण बाळ निराधार योजना शासनाच्या वतीने राबवल्या जात आहे. या योजनेच्या माध्यमातून निराधार लाभार्थ्यांना शासनाच्या निधीतून विशेष आर्थिक सहाय्य दिले जाते. शासनाच्या विशेष सहाय्य योजनेच्या बारा हजार चारशे अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांना नोव्हेंबर महिन्यामध्ये पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाख बेचाळीस हजार रुपयांचा निधी वाटप केला असल्याची माहिती संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयाच्या वतीनं प्राप्त झाली आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे सर्वसाधारण गटातील लाभार्थी सात हजार शेहेचाळीस, अनुसूचित जातीतील नऊशे चोपन्न, अनुसूचित जमातीचे एकवीस तसेच श्रावण बाळ राज्य सेवा निवृत्ती वेतन योजनेचे सर्वसाधारण गटातील लाभार्थी आठ हजार नऊशे तीस, अनुसूचित जातीतील आठशे बासष्ट तर अनुसूचित जमातीचे पाच लाभार्थी आहे. संजय गांधी निराधार योजनेतील एकूण सतरा हजार आठशे त्र्याऐंशी लाभार्थ्यांपैकी बारा हजार चारशे अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांना जुलै ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या महिन्यांचे पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाख बेचाळीस हजार रुपयांचं अनुदान वाटप करण्यात आले. अनेक महिन्यांपासून पेंडिंग असलेली प्रकरणे निकाली काढण्याला वेग आलाय. अप्पर तहसीलदार विजय चव्हाण यांनी बैठका घेत पात्र असलेले दोन हजार सातशे सत्याहत्तर प्रकरणे निकाली काढले आहेत. या लाभार्थ्यांना देखील निधीचं वाटप सुरू करण्यात आलंय. पूर्वीचे पेंडिंग असलेल्या आणि नव्याने दाखल होणाऱ्या अर्जांची छाननी करून ते ऑनलाईन केले जात आहे. अशा पद्धतीने एक हजार पाचशे अर्ज ऑनलाईन प्राप्त झालेले आहेत. हे अर्जही मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. तसेच तातडीने हयात प्रमाणपत्र सादर करण्याचे आवाहनही करण्यात आले. सतरा हजार आठशे त्र्याऐंशी पैकी केवळ बारा हजार चारशे चौऱ्याऐंशी जणांनी हयात प्रमाणपत्रे कार्यालयामध्ये सादर केली आहे, तर उर्वरित पाच हजार चारशे पस्तीस लाभार्थ्यांनी अद्याप हयात प्रमाणपत्र सादर केलेले नाही, त्यामुळे त्यांना अनुदानाचं वाटप झालेलं नाही. अशा लाभार्थ्यांनी एकतीस जानेवारीपर्यंत विहित नमुन्यामध्ये हयात प्रमाणपत्र सादर करावे, त्यानंतरच त्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा केलं जाणार आहे, अशी माहिती अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या वतीनं प्राप्त झाली आहे. Anwar Alamnoor Jafar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.